Welcome back to the new video. तर आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे, कारण की आज आपण आलेलो आहोत Statue of Unityला बघण्यासाठी, जे की आहे वडोदरा. आणि वडोदरा जी ओळखली जाते तर ती संस्कारी नगरी म्हणून या नावाने ओळखली जाते. तर आज आपण पूर्ण Statue of Unity explore करणार आहोत आणि त्यासोबतच या ठिकाणी कसं यायचं तर ते तुम्हाला सगळ्यात आधी सांगते. जर तुम्ही ट्रेनने येत असाल ना तर तुम्ही एकतानगर रेल्वे स्टेशनला उतरा. जर तुम्ही अहमदाबादहून किंवा कुठल्याही ठिकाणाहून येत असाल तर एकतानगर बस स्टँड किंवा रेल्वे स्टेशनला उतरा आणि या ठिकाणी तुम्हाला दिसत असतील की ह्या ज्या बस आहेत ना Statue of Unityच्या, त्या फ्रीमधून तुम्हाला रेल्वे स्टेशनपासून पिक करतात. ते कुठल्याही प्रकारचा चार्ज वगैरे काहीही घेत नाही आणि डायरेक्टली तुम्हाला या ठिकाणी येऊन सोडतात. आणि जर तुम्ही GSRTCच्या बसने येत असाल ना तर गीता मंदिर बस स्टँडपासून म्हणजेच अहमदाबादच्या गीता मंदिर बस स्टँडपासून तुम्हाला डायरेक्टली ती बससुद्धा या ठिकाणी सोडते. तिथं रेड बसवरून तुम्ही ऑनलाईन तिकीट बुक करू शकता. प्रत्येकी 180 रुपये तिकीट त्याचं लागतं. तर आम्ही सुद्धा त्याच बसने या ठिकाणी येऊन पोहोचलेलो आहोत. सकाळी 6:30 वाजता ती बस असते. तर असं काहीसं आहे.
खरं तर Statue of Unity हा भारतातीलच नव्हे तर जगातील एक अत्यंत महत्त्वाचा आणि एक भव्य स्मारक प्रकल्प मानला जातो. गुजरात राज्यातील नर्मदा जिल्ह्यातील केवडिया म्हणजेच एकतानगर या ठिकाणी नर्मदा नदीच्या काठी सरदार सरोवर धरणाजवळ हा पुतळा उभारण्यात आला आहे.
आणि खूप बऱ्यापैकी जास्त क्राऊड आहे या ठिकाणी. जर तुम्ही म्हणजेच विकेंडला येत असाल ना तर ऑनलाईन तिकीट बुक करूनच या, कारण की त्यानंतर इथं जर आले ना तर तुम्हाला फक्त एंट्रीचं तिकीट घेऊनच मग परत खाली यावं लागेल. वरती जी गॅलरी आहे तर ती एक्सप्लोअर करता येणार नाही. जी आपण नर्मदा नदीमध्ये बघितलं ना की ही जी सरदार सरोवरची नौका विहार म्हणजेच बोट जी आहे ना तर तिचं तिकीट आपण इथनं घेऊ शकतो, म्हणजेच एकता क्रूज. नाईटला तर बघू शकता किती मस्त अशी दिसते. आणि इथं ही ती तिकडच्या साईडला थोडी फिरताना आपल्याला दिसत होती. आणि इथं ना सगळे बाहेरच्या साईडला काही फ्रूट्स किंवा काही पेरू वगैरे म्हणजे जे काय खायचं असेल तर ते सगळं मिळतं. आणि सोबतच ना असे कॅपसुद्धा मिळतात, जी कॅप मी सुद्धा घेतलेली आहे, कारण की प्रचंड ऊन लागत होतं. आणि मस्त आहे कॅप अशी.
या स्मारकाचे स्थान भौगोलिकदृष्ट्या अतिशय सुंदर असून आजूबाजूला डोंगर रांगा, हिरवीगार जंगले आणि विस्तीर्ण नदीचे पात्र आहे.
हे ना इथं एंट्रन्स आहे. सगळ्यात पहिले जर आपण ऑनलाईन तिकीट वगैरे बुक केलेलं असेल किंवा बाहेरच्या साईडने आपण तिकीट काढलेलं असेल तर या ठिकाणाहून तिकीट आपलं चेक होतं. या ठिकाणची सगळ्यात एंट्री फी जी बेसिक आहे तर ती 150 रुपये तिकीट आहे. त्यामध्ये तुम्हाला फक्त स्टॅच्यूचा जो पाय आहे ना तर त्याच्याजवळ आपल्याला त्या ठिकाणी जाता येतं.
आणि इथून आहे ना आपल्याला 2 ते 3 वेळेस आपली चेकिंग होते. जर आपल्याकडे काही बॅग्स वगैरे असतील तर ते आपल्याला लॉकरमध्ये जमा करावे लागतात. कुठल्याही प्रकारची बॅग वगैरे आपण काहीच घेऊन जाऊ शकत नाही. आता आम्ही सुद्धा पण लॉकरमध्ये जे आहे ना तर कुठल्याही प्रकारचे पैसे वगैरे काहीच घेतले जात नाही, फ्रीमध्ये सगळी सुविधा आहे. अशा प्रकारे ना आपली एकूण 3 ठिकाणी आपल्या तिकिटाची चेकिंग होते, जेणेकरून नेक्स्ट जे आहे तर ते आपल्याला पुढे काय काय बघता येईल तर ते आपल्याला समजतं.
वडोदरा शहरापासून साधारण 90 ते 100 किलोमीटर अंतरावर असलेलं हे ठिकाण गुजरातमधील एक प्रमुख पर्यटन केंद्र बनलं आहे. या स्मारकाचा उद्देश भारताच्या एकतेचा संदेश देणं आणि देशाच्या एकीकरणात मोलाची भूमिका बजावणाऱ्या सरदार वल्लभभाई पटेल यांना आदरांजली वाहणं हा आहे. सरदार वल्लभभाई पटेल यांनी स्वातंत्र्यानंतर भारतातील 565हून अधिक संस्थानाचे विलिनीकरण करून भारताला एकसंध राष्ट्र म्हणून उभं केलं. त्यांच्या या कठोर पण दूरदर्शी नेतृत्वामुळेच त्यांना लोहपुरुष असं संबोधलं जातं. त्यांच्या स्मरणार्थ उभारलेला Statue of Unity हा पुतळा 182 मीटर म्हणजेच 597 फूट उंच असून तो जगातील सर्वात उंच पुतळा आहे. ही उंची गुजरात विधानसभेतील मतदारसंख्येचे प्रतीक मानली जाते. पुतळ्यासह पायाभूत संरचना धरल्यास एकूण उंची सुमारे 240 मीटर होते, जी कोणत्याही दिशेने पाहिली तरी अतिशय भव्य आणि प्रेरणादायी वाटते. या प्रकल्पाचे उद्घाटन 31 ऑक्टोबर 2018 रोजी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त करण्यात आले. या स्मारकाच्या निर्मितीसाठी जवळपास 3 कोटी रुपये खर्च आला असून पुतळ्याचे डिझाईन भारतातील प्रसिद्ध शिल्पकार राम व्ही. सुतार यांनी केला आहे. पुतळ्याच्या बांधकामासाठी ब्रान्झ प्लेट्सचा बाह्य थर, आत मजबूत स्टील फ्रेम आणि काँक्रिटीचा वापर करण्यात आला आहे. हा पुतळा इतका मजबूत करण्यात आला आहे की तो 125 ते 180 किलोमीटर प्रति तास वेगाच्या वाऱ्याला तसेच तीव्र भूकंपालाही सुरक्षितपणे तोंड देऊ शकतो. स्टॅच्यूपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला बऱ्याच ठिकाणी अशा प्रकारचे ना एस्केलेटर बघायला मिळतात. थोडंफार चालावं लागतं, बाकी एस्केलेटरच्या मदतीने आपण पुतळ्यापर्यंत पोहोचू शकतो.
तर तुम्हाला मी जसं की सांगितलं की एंट्री फी म्हणजेच 150 रुपये जे तिकीट आहे ना, तर ते सगळ्यांसाठी मॅन्डेटरी तर आहेच. आणि तिथून आपल्याला फक्त स्टॅच्यूच्या पायापर्यंत जाता येतं आणि जर वरच्या साईडला जायचं असेल तर 350 आणि 1100 असे दोन प्रकारचे तिकीट्स अवेलेबल असतात. तर 350मध्ये ना वरच्या साईडला जाण्यासाठी अगदी 5 ते 10 मिनिट वेटिंग करावी लागते आणि जे एक्सप्रेस तिकीट आहे म्हणजेच 1100 रुपयांवालं, तर तिथे कुठल्याही प्रकारचा वेट वगैरे करण्याची अजिबात गरज पडत नाही. डायरेक्टली आपल्याला एंट्री आतमध्ये मिळते. Statue of Unity मधील विविंग गॅलरी ही पर्यटकांसाठी सर्वात महत्त्वाचं आणि आकर्षक ठिकाण मानलं जातं. ही गॅलरी जमिनीपासून सुमारे 153 मीटर म्हणजेच 502 फूट उंचीवर सरदार वल्लभभाई पटेल यांच्या छातीच्या भागात बांधण्यात आली आहे. इतक्या उंचीवरून परिसर पाहण्याची संधी मिळणं हीच या गॅलरीची खासियत आहे. या गॅलरीमधून नर्मदा नदी, सरदार सरोवर धरण, सातपुडा पर्वतरांग, हिरवीगार जंगलं तसेच संपूर्ण केवडिया म्हणजेच एकतानगर परिसर स्पष्टपणे दिसतो. विविंग गॅलरीपर्यंत जाण्यासाठी पुतळ्याच्या आत हाय स्पीड लिफ्ट्स बनवण्यात आल्या आहेत. या लिफ्ट काही सेकंदातच पर्यटकांना वरपर्यंत घेऊन जातात. सुरक्षिततेच्या दृष्टीने अत्याधुनिक यंत्रणा, आपत्कालीन व्यवस्था आणि प्रशिक्षित कर्मचारी तैनात असतात. एकावेळी सुमारे 200 पर्यटक गॅलरीत प्रवेश करू शकतात. त्यामुळे गर्दी टाळण्यासाठी वेळेनुसार स्लॉट पद्धत ठेवण्यात आलेली आहे. या गॅलरीभोवती मजबूत काचांच्या भिंती बनवण्यात आल्या असून त्या पारदर्शक असल्यामुळे 360 अंशांमध्ये बाहेरचा निसर्ग पाहता येतो. गॅलरीतील जागा प्रशस्त असून पर्यटकांना आरामात उभं राहून फोटो काढता येतात व परिसराचा आनंद घेता येतो. काचांचा दर्जा इतका मजबूत आहे की ती वाऱ्याचा वेग, तापमानातील बदल आणि उंचीवरील दाब सहज सहन करू शकते.
विविंग गॅलरीतून दिसणारा नजारा अत्यंत नेत्रदीपक असतो. विशेषतः सकाळी, संध्याकाळी सूर्यप्रकाशात नर्मदा नदीचे चमकणारे पाणी, दूरवर पसरलेली धरणाची भिंत आणि हिरवीगार जंगलाचे दृश्य पर्यटकांना मंत्रमुग्ध करतात. त्यामुळे स्टॅच्यू ऑफ युनिटीला भेट देणाऱ्या बहुतांश पर्यटकांसाठी व्हिविंग गॅलरी हा अनुभव सर्वात लक्षात राहणारा ठरतो. व्हिविंग गॅलरीसाठी स्वतंत्र तिकीट घ्यावं लागतं आणि ते सहसा ऑनलाईन बुक करणं सोयीचं ठरतं, कारण दररोज पर्यटकांची या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी असते. उंची, सुरक्षितता आणि दृश्य सौंदर्य यांचा संगम असलेली ही व्हिविंग गॅलरी Statue of Unityचा आत्मा मानली जाते आणि प्रत्येक पर्यटकाने ही अनुभवायलाच हवी अशी ही एक अविस्मरणीय जागा आहे. व्हिविंग गॅलरीच्या खालच्या भागात मुख्यतः संग्रहालय म्हणजेच म्युझियम आणि प्रदर्शनी हॉल आहे. या ठिकाणी संपूर्ण भाग पर्यटकांना सरदार वल्लभभाई पटेल यांचे जीवन, कार्य आणि भारताच्या एकीकरणाची प्रक्रिया सखोलपणे समजून घेण्यासाठी तयार करण्यात आलेले आहे. पुतळ्याच्या आत आणि पायथ्याशी असलेला हा भाग शैक्षणिक तसंच माहितीपूर्ण स्वरूपाचा आहे. व्हिविंग गॅलरीच्या खाली असलेले संग्रहालय आधुनिक तंत्रज्ञानाने सज्ज असून सरदार पटेल यांच्या बालपणापासून ते भारताच्या स्वातंत्र्यानंतरच्या काळापर्यंतचा प्रवास मांडण्यात आला आहे. या संग्रहालयात त्यांच्या दुर्मिळ छायाचित्रांचे संग्रह, वैयक्तिक वस्तू, पत्रव्यवहार, ऐतिहासिक कागदपत्र आणि त्यांच्या भाषणांचे ऑडिओ, व्हिडिओ स्वरूपातील सादरीकरण पाहायला मिळते. डिजिटल स्क्रीन, टच पॅनल्स आणि 3D प्रेझेंटेशनमुळे इतिहास अधिक जिवंत वाटतो. याच भागात प्रदर्शनी हॉलसुद्धा आहेत, जिथं भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास, स्वातंत्र्यानंतर संस्थानांचे विलनीकरण, त्या काळातील राजकीय परिस्थिती आणि सरदार पटेल यांचे नेतृत्व सविस्तरपणे दाखवलं जातं. या हॉलमध्ये भारताच्या नकाशाद्वारे विविध संस्थांचे विलनीकरण कसे झाले हे समजावून सांगितले जाते. काही ठिकाणी लाईट अँड साऊंड इफेक्ट्सचा वापर करून त्या काळातील घटना अनुभवण्यासारख्या सादर केल्या आहेत. व्हिविंग गॅलरी खालील भागातच ऑडिओ आणि व्हिज्युअल थिएटरसुद्धा आहे, जिथे लघुपटांच्या माध्यमातून सरदार पटेल यांच्या आयुष्यातील महत्त्वाच्या घटना, त्यांचे विचार आणि राष्ट्र उभारणीतले योगदान दाखवले जाते. या थिएटरमध्ये बसण्याची उत्तम व्यवस्था असून चित्रफीत पाहताना पर्यटकांना त्या काळात नेऊन ठेवते.
त्यामुळे विशेषतः विद्यार्थ्यांसाठी हा भाग अत्यंत उपयुक्त ठरतो. याशिवाय या स्तरावर लिफ्ट लॉबी, सुरक्षा तपासणी क्षेत्र, माहिती केंद्र, मार्गदर्शन कक्ष आणि विश्रांतीसाठी जागासुद्धा उपलब्ध आहेत. संपूर्ण रचना अशी आखण्यात आली आहे की पर्यटकांना खालीपासून वरपर्यंत एक क्रमबद्ध अनुभव मिळतो. आधी इतिहास, मग माहिती, त्यानंतर व्हिविंग गॅलरीतून प्रत्यक्ष भारताच्या भौगोलिक एकतेचे दर्शन. त्यामुळे विविंग गॅलरीच्या खालील हा भाग Statue of Unityचा बौद्धिक आणि शैक्षणिक पाया मानला जातो. आणि त्यासोबतच या स्मारकाच्या आजूबाजूला पर्यटनासाठी अनेक आकर्षणं विकसित करण्यात आली आहे. त्यामध्ये Valley of Flowers, jungle safari park, butterfly garden, cactus garden, Narmada रिव्हरफ्रंटची boating सुविधा, सायकल ट्रॅक आणि इको टुरिझम झोन यांचा समावेश आहे. संध्याकाळी होणारा laser light and sound show हा पर्यटकांसाठी विशेष आकर्षण असून त्यातून सरदार पटेल यांचे विचार, संघर्ष आणि भारताच्या एकतेचा संदेश प्रभावीपणे सादर केला जातो. हा लाईट शो संध्याकाळी 7:30ला असतो आणि तो जवळपास 20 ते 25 मिनिटाचा असतो. आणि त्यासोबतच पर्यटकांच्या सोयीसाठी हॉटेल्स, रिसॉर्ट्स, निवास व्यवस्था, स्थानिक वाहतूक आणि केवडिया रेल्वे स्टेशनसारख्या सुविधा विकसित करण्यात आल्या आहेत. Statue of Unityमुळे केवडिया आणि आसपासच्या आदिवासी भागाचा सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक विकास मोठ्या प्रमाणावर झाला आहे आणि त्यामुळे आजूबाजूच्या लोकांना एक रोजगाराच्या संधी मिळाल्या असून पर्यटन, हस्तकला, वाहतूक आणि सेवा क्षेत्रात मोठी वाढ झाली आहे. आज Statue of Unity ही केवळ एक पुतळा नाही किंवा पर्यटन स्थळ नसून भारताच्या राष्ट्रीय एकतेचे, नेतृत्वाचे, आत्मसन्मानाचे आणि सरदार वल्लभभाई पटेल यांच्या अमर योगदानाचे जागतिक प्रतीक म्हणून ओळखलं जातं. चला तर मग मंडळींनो, तुम्हाला हा संपूर्ण Statue of Unityचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही गेला आहात का हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका पुढच्या छान अशा व्हिडिओमध्ये, जो की आहे संध्याकाळचा लाईट शो आणि त्यामध्येच अशा प्रकारचे सिटिंग एरिया या लाईट शोसाठी करण्यात आलेली आहे. चला तर मग बाय.